तर बीड येथील मस्सेजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रभरात संतापाची लाट उमटलेली पाहायला मिळते. निकटवर्तीय वाल्मिक कराड याचं नाव हत्या प्रकरणातील आरोपपत्रात आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. परंतु वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिल्याची सबब मुंडेंनी पुढे केल्याचं दिसतंय. एक्स या सोशल मीडियावरती धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया दिली. संतोष देशमुखशी निगडीत प्रकरणात नैतिक जबाबदारी म्हणून मुंडेंनी राजीनामा दिल्याचं सरकारतर्फे सांगितलं जात असताना खुद्द मुंडेंनी मात्र वैद्यकीय कारण पुढे केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. धनंजय मुंडेकडे सध्या महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी होती. सोमवारी रात्री देवगिरी बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्यात बैठक झाली. त्यामध्ये राजीनाम्यावरती निर्णय झाल्याची माहिती समोर आली आहे.
राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेला आहे.